नमस्कार, आज आहे 25 जून म्हणजेच गुरुवार. आजच्या दिवशी ज्येष्ठ अमावस्या आहे. अमावस्या ही काल 24 तारखेलाच सायंकाळी चालू झालेली आहे आणि आज दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आजच्या दिवशी अगदी सोपे पण खूप असे प्रभावशाली उपाय आपल्याला करायचे आहे. आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर आपण कितीही कष्ट केले तरी आपल्याला यश येत नाही. तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा तिथीला जर आपण अशा प्रकारचे पितरांना समर्पित असे उपाय केले तर याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. म्हणून आपण या तिथीला आपल्या यथाशक्तीने आपण गरजू व्यक्तींना आपल्याला हवे ते दान आपण करू शकतो. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष जातो, त्यानंतर कुठल्याही प्रकारची संकटे आपल्या आयुष्यात येत नाही. त्यासोबतच आपल्याला दही भाताचा सुद्धा उपाय करायचा आहे. तर याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा. स्वामी माऊली चॅनलवरती याचा संपूर्ण व्हिडिओ दिलेला आहे.